नमस्कार, मी डॉक्टर ईशा. Dr. Isha's Palette ह्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. दिवाळीमध्ये शिवाजी महाराजांचे किल्ले बनवताना आपण म्हणजे मातीचे किल्ले आपण बनवताना त्याच्यामध्ये एक छान कोवळं लुसलुशीत गवत यावं आणि ते हिरवागार व्हावं, तेही 2-3 दिवसामध्ये, म्हणून आपण कुठली बीजं वापरायचं आठवतंय का? तर तीच ती अळीवाची बीजं, ज्याच्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर अळीवाचे अशी छोटी-छोटी रोपं असतात, तर ती थोडीशी मोठी होतात. हे एक वर्ष असणारं एक असं वार्षिक असं क्षूप आहे असं त्याला म्हटलं जातंय. रोप असतं त्याचं आणि त्याच्या ज्या बिया असतात त्या म्हणजे अळीवाच्या बिया, ज्या आपण खाद्यपदार्थांमध्ये वापरतो, पण त्याचे आयुर्वेद ग्रंथामध्ये औषधी गुणधर्म सांगितलेले आहेत. तर ह्यांना चंद्रशूर असं आयुर्वेदामध्ये नाव आहे. अळीवाचे गुणधर्म सांगताना ग्रंथकार सांगतात की चंद्रशूर हितम हिक्का वातश्लेष्मातिसारिणाम असृग्वात गदद्वेषी बलपुष्टी विवर्धनम. मूळतः भारतामध्ये आणि इथिओपिया ह्या देशामध्ये आढळणारी ही वनस्पती. हिचे जे बीज असतात ना, ती आपण आहारामध्ये इतके वापरतो. लाडू विशेषतः अळीवाचे देण्याची पद्धत आहे. त्याचं कारणच ते आहे की अळीव अशा प्रकारे बल, पुष्टी आणि विवर्धन करतात, म्हणजे वर्धन करतात, की वात कमी करतात. ते अग्नीला सुद्धा चांगले आहेत. म्हणजे चतुर्बीज नावाचं जे चूर्ण जे आपण औषधामध्ये वापरतो आयुर्वेदिक, त्याच्यामध्ये अळीव हा मुख्य घटक आहे आणि ते ग्रहणीगत पचन सुधरवतं. त्याच्यामुळे चतुर्बीज चूर्ण जर तुम्हाला इंटेस्टाईनमध्ये जर चांगल्या प्रकारे ताकद आणायची असेल तर हे खूप छान काम करतं. दुसरं म्हणजे की अळीव जे आहे ते स्त्रियांच्या मासिक पाळीच्या समस्यांमध्ये सुद्धा सुंदर काम करतं, वाताला कमी करतं, स्त्रियांचा जो हार्मोनल इम्बॅलन्स असतो तो रेग्युलेट करतं. म्हणूनच बाळंतिणीमध्ये बाळंतीण झाल्यानंतर अळीवाचे लाडू खाण्याची पद्धत आहे, कारण तिच्या शरीरामध्ये वात वाढलेला असतो, झीज झालेली असते, ते पोषण तिला मिळावं, झीज भरून यावी, हाडांची झीज होऊ नये पुढे जाऊन, म्हणून हे बाळंतिणीने अळीवाचे लाडू खायचे असतात. कारण अळीवामध्ये जर न्यूट्रिशनल तुम्ही व्हॅल्यू बघितली की आज जे शास्त्राने जे संशोधन केलं आहे त्याच्यानुसार अळीवामध्ये जवळजवळ 100 ग्रॅम अळीवामध्ये 100 मिलीग्रॅम आयर्न असतं. इतक्या रिच सोर्स आहे तो, म्हणजे लोह, calcium, folate, beta carotene, tocopherol म्हणजेच व्हायटमिन ई आणि क जीवनसत्व हे अळीवामध्ये उपस्थित असतं, असं आज आधुनिक संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. म्हणूनच ते हाडांची झीज जिथे जिथे होते ना, तिथे हाडांच्या दुखण्यांमध्ये वातविकारांचं श्रेष्ठ औषध आहे. कंबरदुखीमध्ये मिरॅक्युलस इफेक्ट देणारं हे असं अळीवाचे लाडू आहेत. पण ते कसे करायचे? जनरली अळीवाचे लाडू करताना त्याच्यामध्ये अळीव आणि ओलं खोबरं आणि गूळ वापरला जातो. त्याबरोबरच त्याच्यामध्ये बाळंतशेपा, त्याबरोबर ओवा, डिंक, गूळ, तूप, खारीक, बदाम, तीळ आणि बडीशेप असं घालून जर तो अळीवाचे छोटे-छोटे लाडू तयार केले आणि तो जर रोज एक खाल्ला तर ज्यांना कंबरदुखी आहे ना त्याच्यामध्ये मिरॅक्युलस इफेक्ट होतात. इतकं सुंदर हे काम करतं. पण त्याच्याबरोबर हे सगळे मी जे घटक सांगितले ते सुद्धा त्याच्यात वापरले तर ते तुम्हाला जास्त फायदेशीर ठरतं. तर बाळंतिणीमध्ये का बरं देण्याची पद्धत आहे, तर जसं मी सांगितले की कंबर जी दुखत असते ती कंबरदुखी कमी होण्यासाठी, हाडं भरून येण्यासाठी आणि मेन म्हणजे दूध चांगलं येतं. तर अळीवाची खीर त्याच्यामुळे दिली तर बाळंतिणीमध्ये दूध चांगलं येण्यास मदत होते. लहान मुलांमध्ये उंची वाढवण्यासाठी सुद्धा अळीव हे उपयुक्त आहेत. त्याचा मी उपाय, घरगुती एक उपाय लहान मुलांना जे माझ्याकडे उंची वाढवण्याचं औषध घेण्यासाठी येतात ना जी लहान मुलं, त्यांना मी सांगते. विशेषतः जी 8 ते 12 या वयोगटातली मुलं मुली जी असतात ना त्यांना हा उपाय तुम्ही करू शकतात. जर त्यांना बाकीच्या काही समस्या नसतील, पोट वगैरे दुखत नाहीये किंवा पचन वगैरे व्यवस्थित होतंय, व्यवस्थित खाणं-पिणं त्यांचं आहे, त्यांची भूक चांगली आहे, ॲसिडिटी वगैरे असे काही आजार नाही, पोट साफ होत नाही वगैरे अशा काही तक्रारी नाही आहेत, अशी जर मुलं असतील तर त्यांना तुम्ही अळीव आहेत ते डायरेक्ट गिळायला द्यायचे. म्हणजे अर्धा ते 1 चमचा अळीव जे बीजे जे असतात ना ती डायरेक्ट गिळायची, त्याच्यावर पाणी प्यायचं, असं उपाशीपोटी करायचं. त्यांनी काय होतं, डायरेक्ट कोलॉन म्हणजे उंडूक जे असतं म्हणजे मोठ्या आतड्यांमधला एक भाग आहे त्याच्यावर त्याचा डायरेक्ट इफेक्ट येतो आणि तिथे वाताचं स्थान आहे तिथेच कॅल्शियम ॲब्झॉर्प्शन हे चांगल्या प्रकारे होत असतं आधुनिक शास्त्रानुसार सुद्धा आणि आयुर्वेदानुसार तिथे अस्थिधरा कला आहे, म्हणजे हाडं बनण्याचा जो काही बेसिक आपण ज्याला म्हणतो मेटाबॉलिझम जे आहे ते तिथून सुरू होतं. म्हणून हाडं चांगली बनावी, उंची चांगली वाढावी म्हणून हा उपाय मी घरगुती करायला लावते. त्याचबरोबर उंची वाढवण्यासाठी काही औषधं आपण देतो, त्यामध्ये हळीव हे मुख्य घटक आहे, त्याच्यातला वन ऑफ the ingredient आहे. पण इतकं सुंदर हे अळीव जे आहे उंची वाढवण्यासाठी सुद्धा खूप छान काम करतं. अंकुरलेले हळीव जे आहेत ते सॅलडमध्ये घालून घेऊन खाण्याची पद्धत आहे, ते डोळ्यांच्या आरोग्यासाठी हितकर आहेत. तर अशा प्रकारे अगदी सहज मिळणारी, सहज सोपी उगवणारी, कुठेही तुम्ही कुंडीमध्ये दाणे टाकले की ती लगेच उगवते 2-4 दिवसामध्ये, असे हळीव आपल्या जवळचे आहेत आणि त्याचे इतके सारे मिरॅक्युलस हेल्थ बेनिफिट आहेत हे आपल्याला कदाचित माहिती नसेल, पण आता माहिती झालंय तर नक्की आपल्या आहारामध्ये हळीवांचा समावेश करा. ही शास्त्रशुद्ध माहिती आपल्याला कशी वाटली मला जरूर कळवा, कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जेणेकरून ज्यांना ह्याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा पोहोचेल आणि त्यांना त्याचा फायदाच होईल. अशीच शास्त्रशुद्ध माहिती घेऊन पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.